अहिल्यानगर जिल्ह्यातील एका विशिष्ट गावातील एका तथाकथित महाराजाचा अजब उपाय सध्या चर्चेचा विषय बनलाय. बुवाबाजीच्या या नवीन प्रकारात लग्नाची समस्या असलेल्या तरुणांना त्यांच्या उंची एवढ्या लांबीच्या कापसाची वात तयार करून दत्तप्रभूंच्या मंदिरात 3 गुरुवारी तेलाचा दिवा लावण्याचा सल्ला देण्यात आलाय. या दाव्यावर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. काय म्हटलं या तथाकथित बाबानं, आधी ऐका.
श्री गुरुदेव दत्त. बरेचसे काही मुलं अशी आहेत का दुःखामध्ये आहेत. 30 वर्ष वय झालं, 40 वर्ष वय झालं, पण लग्नच होत नाही. त्यांच्यासाठी मी एक प्रभावशाली उपाय सांगणार आहे. जेवढी उंची आहे तेवढीच कापसाची वात तयार करायची आहे आणि 3 गुरुवारला श्री दत्त प्रभूंच्या मंदिरामध्ये तेलाचा दिवा लावून तेवढी वात जाळायची आहे. लवकरच तुमचं लग्न झाल्याशिवाय राहणार नाही. श्री गुरुदेव दत्त.
महाराजाच्या या दाव्यावर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. उदाहरणार्थ, आपण देवघरात दिवा लावतो, त्याची छोटीशी वात जळायला सरासरी 1 ते 2 तास लागतात आणि 15 ते 20 मिली तेल लागतं. मग उंची एवढी वात करायची आहे असं तथाकथित बाबाचं म्हणणं आहे. त्यानुसार 5 ते 6 फूट लांब कापसाची वात केली तर ती वात जळायला एक आठवडाही लागू शकतो आणि 4 ते 5 लिटर तेल लागू शकतं. म्हणजेच जास्तीचा खर्च आणि वेळ यात जाईल. मग प्रश्न असा पडतो की जर हा उपाय करूनही त्या मुलाचं किंवा त्या मुलीचं लग्न झालं नाही तर याला जबाबदार तो बाबा राहणार का, की मग पुन्हा दुसरा काहीतरी नव्या प्रकारचा उपाय सांगून जनतेला भुलवण्याचा खेळ सुरू होणार?
30 वर्ष वय झालं, 40 वर्ष वय झालं, पण लग्नच होत नाही. त्यांच्यासाठी मी एक प्रभावशाली उपाय सांगणार आहे. जेवढी उंची आहे तेवढीच कापसाची वात तयार करायची आहे आणि 3 गुरुवारला श्री दत्त प्रभूंच्या मंदिरामध्ये तेलाचा दिवा लावून तेवढी वात जाळायची आहे. लवकरच तुमचं लग्न झाल्याशिवाय राहणार नाही. श्री गुरुदेव.
लग्न हे आर्थिक, सामाजिक, वैयक्तिक आणि कौटुंबिक परिस्थितीवर अवलंबून असतं. वात जाळणे ही फक्त भौतिक क्रिया आहे. उंची कितीही असो, वास्तविक जीवनात याचा कोणताही वैज्ञानिक संबंध येत नाही. लोकांनी श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामध्ये फरक ओळखणं आता गरजेचं आहे. बाबाच्या या दाव्यावर अंधश्रद्धा निर्मूलन समिती काय निर्णय घेणार? ज्यावेळी Indurikar महाराजांनी समविषम तारखेचा दाखला देत कीर्तनात वक्तव्य केलं होतं, त्यावेळी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. आता इथे काय सुरू आहे याकडं अंधश्रद्धा निर्मूलन समिती लक्ष देणार का, हा सवाल आता उपस्थित होतोय. वृत्तसंकलन विभाग, MH Marathi.